खमंग ड्रायफ्रूट्स आणि योग्य साखर पाकेत माखलेले हे सुके नारळाचे लाडू अवघ्या 20 मिनिटात झटपट तयार होतात, अगदी तोंडात विरघळणारे. तर चला पाहूया रेसिपी. तर सर्वात अगोदर ह्या रेसिपीसाठी आपण घेतले आहेत 2 कप सुका नारळ, मी तो खिसून घेतलेला आहे. सोबतच आपल्याला लागणार आहे 1 कप साखर आणि अर्धा कप पाणी. सुकेमेवे तुमच्या अंदाजेप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता आणि 2 चमचे आपल्याला तूप लागणार आहे. सर्वात अगोदर जो खोबरं आहे ते खोबरं आपण छान कोरडंच भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं भाजताना आपल्याला ही काळजी घ्यायची की ते अगदी जास्त भाजायचं नाही, आपल्याला त्याचा कलरही चेंज करायचा नाही आहे. अगदी नारळ जास्त भाजला गेला तर जी गोडसर चव असते नारळाची ती चव ना हरवून जाते. सोबतच पांढरा रंग हवा आहे म्हणून जास्तही परतायचं नाही, नाहीतर रंगही बदलतो. सोबतच जे टेक्स्चर आहे ते भाजल्यानंतर ना नारळाचं असं कोरडं होऊन जातं. तर या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन आपल्याला फक्त 2 मिनिटात तो छान असा भाजून घ्यायचा आहे. आता याच कढईमध्ये तूप घेऊन एक एक करून आपले ड्रायफ्रूट्स जे आहेत तेही छान तळून घ्यायचे, सोनेरी तपकिरी रंगाचे. जास्तही आपल्याला ते तळायचे नाही आहेत. एक एक करून सगळे तळून घेऊया. सगळ्यात शेवटी मनुके तळून घ्या. मनुके पटकन तळले जातात, तर ही काळजी घ्यायची, नाही तर ते काळपट होऊन जातात. त्यासोबतच आता आपण करणार आहोत एक तारी पाक. आता एक तारी पाक करताना सुद्धा असे खूप इम्पॉर्टंट टिप्स आपल्याला फॉलो करायचे, ज्यामुळे ना पाक खूप व्यवस्थित होतो आणि अगदी तुम्ही पहिल्यांदाही करत असाल तर तो व्यवस्थितच होईल. फक्त तुम्हाला फॉलो काय करायचं आहे की जेव्हा तुम्ही साखर विरघळता तेव्हा फ्लेम जी आहे ती अगदी लो ठेवायची. आता मी गॅसही चालू नाही केला, मी पहिली साखर आणि पाणी घालून घेतलं आणि मग गॅस चालू केला आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवली आहे. तर सर्वात अगोदर साखर व्यवस्थित विरघळून घ्यायची. अगदी साखर विरघळली नसेल ना तर जे लाडू आहेत ना ते वळताना ना असे तुटतात किंवा त्याच्यामध्ये ना अशी फट पडते आणि खातानासुद्धा ना असं कण लागतात साखरेचे. तर हे सगळं आपण व्यवस्थित पाक करताना ह्या काळज्या नाही घेतल्या की आपलं साखर व्यवस्थित नाही वितळली तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या लाडवांमध्ये जाणवतं. सोबतच लाडू ना सगळीकडनं एकसारखा गोड नाही लागत, कुठला भाग गोड लागतो कुठला भाग गोड लागत नाही. अगदी तुम्हाला कळत नसेल साखर विरघळली आहे की नाही तर तुम्ही एक करू शकता, 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवून द्या आणि वाफेने ना साखर पटकन विरघळून जाते. एकदा साखर विरघळली की गॅसची फ्लेम मीडियम करा आणि उकळी येऊ द्या. साखर पाक छान उकळू द्या. उकळल्यावर ना आधीमध्ये फक्त चेक करा की एक तारी पाक होतोय की नाही. एक तारी पाक होण्यासाठी ना गॅसची फ्लेम पहिली मीडियम करा आणि हे मिश्रण थोडंसं थंड होऊ द्या आणि हातामध्ये तार बनते का ते फक्त बोटांच्या मध्ये चेक करून घ्या.
सोबतच अगदी तुम्ही जेव्हा एक तारी पाक करता आणि जेव्हा मिश्रण तुम्ही तयार करता, ते मिश्रण तयार झाल्यावर पण चाचणी करण्यासाठी एक चीज आपण फॉलो करू शकतो की त्यातलं थोडंसं मिश्रण साईडला काढून घ्यायचं, एक 10-15 सेकंड त्याला थंड होऊ द्या आणि हातामध्ये घेऊन बघा की त्या मिश्रणाचा छान लाडू वळता येतोय की नाही. अगदी छान लाडू वळता येत असेल आणि तो हाताला फारसा चिपकत नसेल तर तुमचं जे एक तारी पाक आहे तो व्यवस्थित झाला आहे. आता आपण इथे सुकं खोबरं घालून घेतले आपल्या पाकामध्ये. आपला पाक जो आहे तो आपण आटवून घ्यायचा आहे. आटवत आटवत हे जे मिश्रण आहे ते थोडंसं घट्टसर होईल, पण जास्तही कोरडं नाही करायचं. कोरडं झालं की आपलं मिश्रण आपल्याला लाडू वळता नाही येत. जसं मी सांगितलं की अगदी व्यवस्थित तुमची साखर पाकाची कन्सिस्टन्सी झालेली आहे तर तुमचे लाडू व्यवस्थित वळले जातील, ते वळताना फुटणार नाहीत, हाताला फारसे चिटकणार नाहीत आणि लाडवांचा आकार व्यवस्थित देण्यासाठी मदत होते, व्यवस्थित देता येतो. सोबतच अगदी ओलसर असतील किंवा सैलसर असतील तर त्यांचे लाडू पण वळता येत नाही आणि ते खूप असे चिकट होतात, हाताला चिटकतात. आणि अगदी तुम्ही ओव्हरकुक केलं तर खूप घट्ट होतात आणि त्याच्यामुळे ना लाडू वळताना फुटतो किंवा तडा जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं. तुम्ही पाहू शकता की किती व्यवस्थित तो वळला गेला आहे आणि हातालाही चिटकत नाही. ह्या पद्धतीने आता आपण आपले सगळे लाडू छान वळवून घेऊया आणि अगदी हे 5 ते 6 दिवस व्यवस्थित राहतात, कारण आपण ह्याच्यामध्ये दुधाचा वापर केलेला नाही आहे आणि ह्यामुळे जे ह्यांची जी सेल्फ लाईफ आहे ती जास्त राहते. एक 5 ते 6 दिवस आरामात टिकतात. तर ह्या पद्धतीने नक्की करून पहा, झटपट होणारे लाडू आहेत आणि अगदी सगळ्या टिप्स फॉलो केला तर एवढा छान होतो की खाता खाताच तोंडात विरघळतो. सो कमेंट करा कसा झाला आहे, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.